स्थानीय गुन्हे शाखा वर्धा यांच्याकडून समृद्धी महामार्ग चोरीचा गुन्हा उघड करून बाहेर राज्यातील आरोपी निष्पन्न झाला असून त्याच्यापासून सोन्याचे दागिन्याचे मुद्देमाल अंदाजे किंमत सात लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे छत्तीस मुद्देमाल जप्त केला असून आरोपी हा खैरवा, जिल्हा धारा, राज्य मध्य प्रदेश येथील आरोपी दौलत उर्फ मुनीर खान बाबू खान, वय चौतीस वर्ष, राहणार खैरवा जहागीर, पोस्ट कुवात, थाना मानावर, जिल्हा मध्य प्रदेश असून आरोपी याला चित्रगत राज्य कर्नाटक जेलमधून स्थानीय गुन्हे शाखा वर्धा यांनी ताब्यात घेण्यात आले आहे व आरोपीकडून सात लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे छत्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, I P S Rahul Chavan, उपविभागीय अधिकारी पुलगाव विनोद चौधरी, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा राहुल टेकर पी सी आदींनी केली आहे. maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.